शिरपूर तालुक्यातील कोडीद या गावात एक दिवस आधी 8 ऑगस्ट क्रांती दिवस आणि विश्व आदिवासी दिवस अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक संस्कृतीचं जतन करत एकजुटतेचे दर्शन दाखवत विविध कार्यक्रम म्हणून साजरा करण्यात आला. 9 ऑगस्ट रोजी शिरपूर शहरात क्रांती दिवस व विश्व आदिवासी दिवस संपूर्ण तालुक्याच्या वतीनं साजरा केला जाणार असल्याच्या पार्श्वभूमीवर या गावाने एक दिवस आधी कोडीद गावात हा उत्साह साजरा केला. या प्रसंगी विविध सामाजिक उपक्रम ग्रुप ग्रामपंचायत कोडीद व ग्रामस्थ, समाज बांधव आणि ट्रायबल फोरमचे जिल्हा अध्यक्ष मोगेश पावरा आणि त्यांचे परिसरातील विविध युवकांच्या संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी वृक्षारोपण, गावातील सर्व महापुरुषांच्या पुतळे आणि फलक यांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच गावात विशेष सेवा देणाऱ्या लोकांचा देखील सन्मान करण्यात आला. यानंतर पारंपरिक पद्धतीने देवी देवतांचे पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. या शोभायात्रेत परिसरातील सर्व आदिवासी बांधव आपल्या पारंपरिक वेशात सहभागी होऊन त्यांनी नृत्याचा आनंद घेतला. आदिवासी संस्कृती आणि आदिवासी एकजूट यांचे दर्शन घडवले. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी गावाचे सरपंच कुमारी आरती प्रकाश पावरा, उपसरपंच गौतम सोनवणे, पोलीस पाटील भरत पावरा, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश गंगाराम पावरा, तंटामुक्त अध्यक्ष मगन पावरा, जय आदिवासी युवा शक्ती, जय आदिवासी युवा प्रतिष्ठान, एकलव्य प्रतिष्ठान, रावण ग्रुप, जयास संघटना, ग्रुप ग्रामपंचायतचे विविध सदस्य आणि परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
युनोद्वारा स्थापित जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज उद्या जागतिक आदिवासी दिवस आहे. त्याच्या अनुषंगाने आज साप्ताहिक जागतिक आदिवासी दिवस आज पूर्ण मध्य प्रदेश महाराष्ट्रामधून आम्ही आज सर्व आदिवासी समाज एकत्र येऊन हा दिवस मोठ्या उत्साहात, मोठ्या दिमाखात आणि मोठ्या एक संख्येने आम्ही एकत्र येऊन हा दिवस साजरा करीत असतो. आज आम्ही कोडीत गावामार्फत जो कोडीत गावातील युवक किंवा कोडीत गावातील मान्यवर प्रमुखांच्या उपस्थितीत आम्ही जो जागतिक आदिवासी दिवस आज शिरपूर तालुक्यामधून कोडीत गावातून आदर्श असा जागतिक आदिवासी दिवस आम्ही सर्व क्षेत्रातील मान्यवर एकत्र येऊन हा आदिवासी दिवस आम्ही पूर्ण मोठ्या उत्साहात आम्ही कोडीत येथून साजरा करीत आहोत.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज आमच्या कोडीत ग्रामपंचायतमध्ये आदिवासी गौरव दिन हा साजरा करण्यात येत आहे. युनोद्वारा स्थापित केलेल्या की एक तारीख जाहीर केली की त्याच्यात सर्व आदिवासी बांधव एक ठिकाणी यावे व आपले विचार व आपले क्रांतिकारकांचे विचार हे समाजापुढे मांडायला पाहिजे भाऊ. म्हणून आम्ही आज कोडीत गावाने एक आदर्श घेतलेला आहे की कोडीत गावामध्ये आम्ही सर्वात प्रथम सुरुवातीला वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्हाला म्हणतात की भाऊ, तुम्ही आदिवासी लोक जंगल नष्ट करतात, म्हणून आम्ही जगाला एक संदेश देऊ शकतो की आम्ही झाडं लावा, झाडे जगवा हा आमचा ग्रामपंचायतचा मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर आमच्या आज कोडीत गावामध्ये शासकीय आश्रमशाळा आहे, दोन आश्रमशाळा, हायस्कूल वगैरे आहेत. तिथून सकाळी लहान लहान मुलं यांनी प्रभात फेरी काढली व बिरसा मुंडा यांच्या जय जयकार, क्रांतिकारकांचं घोषणा दिले. त्यानंतर ग्रुप ग्रामपंचायतमार्फत आज आम्ही गावामध्ये ज्यांनी ग्रुप ग्रामपंचायतमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमचे जे वीर भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेला पूजन करून आम्ही सुरुवात केली कार्यक्रमाची. आमच्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आजपर्यंत जे मोत वगैरे झाली, त्यानंतर बाकी ठिकाणी पैसे देतात, पण आमच्या इथं जे सामाजिक कार्यकर्ता आहे ते एक रुपया न घेता गावात चांगल्या पद्धतीने मोतीचं हे करतात. त्यानंतर एखाद्याने अंगणवाडी सेविकांनी चांगलं कामगिरी केली असेल, त्यांचा सत्कार करण्यात आला. जे ग्रामपंचायत सदस्य जे नेहमी काम करतात, आज आमच्या गावामध्ये लाडली बहिणाचा फॉर्म भरण्यात आला. त्यामध्ये काही युवकांनी स्वइच्छेने मोफत फॉर्म भरून दिले, त्यांचा सत्कार करण्यात आला. आज आमच्या गावाचे वडीलधारे, गाव डायला, गाव पुजारा, गाव पोलीस पाटील यांच्या पंच यांच्या हस्ते आम्ही सुरुवात केली, कारण गाव हे पाच लोक गावाची जिम्मेदारी यांच्यावर राहते. हे संपूर्ण जण एकत्र येऊन गाव म्हणजे आमच्या गावातून एक चांगला संदेश देण्याचं काम आज आम्ही कोडीत ग्रामपंचायतमार्फत करतो आहे. शिवाजी महाराज यांचं प्रतिमेचं पण पूजन करण्यात आलं. असं नाही की फक्त जागतिक आदिवासी दिनानिमित्त फक्त आमच्याच क्रांतिकारकांचं नाही, आमच्यासाठी ज्या ज्या सर्व क्रांतिकारांचं आज आम्ही कोडीत ग्रामपंचायत महाराणा प्रताप असो, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले असो, देमोगरा माताचं यांचंही सुद्धा आम्ही पूजन करणार, राणी काजल माताचं वगैरे. आता आमचं पुढचं नियोजन गावाचे मुख्य पोलीस पाटील आहे, तिथून राणी काजल मातेचं आणि धरती मातेचं पूजन करून आम्ही मिरवणूक काढणार आहे. मिरवणुकीमध्ये आमच्या समाजामध्ये जे व्यसन आहे, व्यसनामध्ये कमी वयामध्ये लग्न होतात होतात, तर हे लग्न वयात आल्यानंतरच करायला पाहिजे, नोकरीला लागायला पाहिजे, असं आमच्या रॅलीमध्ये आहे. वेगवेगळे वेशभूषा आम्ही या रॅलीद्वारा संदेश देत आहे.